आज मी स्वतः गणेश महासंघाचे अध्यक्ष रोहित भुरेवाल, DJ असोसिएशनचे अध्यक्ष आमचा सुनील, आम्ही सर्वजण DYSP Kulkarni साहेब यांना त्यांच्या कार्यालयात भेटायला आलो आणि ज्या जनसामान्याच्या मागण्या आहेत की आपला उत्सव आलाय तर तो थाटामाटात झाला पाहिजे, मीही त्याच विचाराचा आहे. मागच्या वर्षी देखील नवरात्राच्या वेळेस डीजेला बंदी होती. मी स्वतः DYSP साहेबांना भेटून शिंदे साहेबांचं, तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे साहेबांचं, खोतकर साहेबांचं बोलणं करून दिलं होतं आणि मग त्याच्यानंतर नवरात्राच्या दिवशी परवानगी मिळाली होती. तोच घोळ ह्यावेळेस होऊ नये म्हणून आगमनाच्या 4-6 दिवसाआधीच आम्ही आज DYSP सरांना येऊन भेटलोय आणि काही टर्म्स अँड कंडिशन्स, नियम व अटी लागू करून त्यांनी आम्हाला परवानगी दिलेली आहे. त्यात आमच्या सर्वांचं समाधान झालेलं आहे.
कालच काही तालुक्यात कारवाई करण्यात आली, एक डीजे धारकांवर कारवाई करण्यात आली.
हो, त्यांच्यावर गुन्हा दाखल सुद्धा झालेला आहे. माझं त्या संदर्भात सुद्धा बोलणं DYSP सरांशी झालेलं आहे आणि काय दंड आकारून त्यांना सुद्धा आज सोडून देण्यात आलं.